अहो नवीन टायर टाकले, आता उन्हाळा चालू झालाय त्यामुळं नायट्रोजन भरायचं चालू आहे बघा. कोणीतरी मागणं बघा गाडी चढवली, येड्या बोड्याचं आहे ते. अरे पिछले त्याला चापटो जरा, त्याशिवाय तो घेणार नाही. लगेच आपण काढतो. आता ती डीपी बघतो, चेक करतो डेट आणि मग निघून जातो इथून. आता आपल्या मित्राचं इथं दुकान आहे, तिथं जरा लस्सी वगैरे घ्यायची आणि तिथून निघून जायचं. भाकरी बिकरी घेतलाय स्टॉक सगळ्या तयारी. नजारा बघा काय दिसतोय खतरनाक, काय भारी सीन आहे राव. असाच कॅमेरा फिरव फिरव बघितलं तर हॉटेलवर थांबलेलो होतो. तिथं बघा श्रीरामांचं असं प्रतिकृती मंदिर आहे. नादक लागतो त्या सिंगल रोडनं थोडासा त्रास होतो दिवसा चालायला, त्यामुळे आपण संध्याकाळी चालणार आहे. दिवसभर काय रनिंग होता होईल तेवढं करेन. गाडी डिझेल टाकायला लावले बघा, झालं गाडीचं डिझेल बिझेल टाकून फुल. बेंगलोरला पोचलो आता, इथून निघायचं जरा थोड्या वेळानं. आता काय सगळं गरम, पुढे गाडी थांबल्या तिचा एक विषय झालाय, तो तिथं जाऊन करायचा आहे, आता बघूया. तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय श्री महाकाल. तर आपली गाडी भरली होती तुम्हाला तर माहितीच आहे, मुंबईवरून कोचीनसाठी. तर काल एक त्याचा पार्ट टाकला होता व्लॉगचा, आज हा दुसरा पार्ट आहे. तर भावांनो व्हिडिओ पूर्णपणे बघा. आता काल आपण मुंबईपासून कराडपर्यंत टाकलं सगळं. आता कराडपासून केरळापर्यंत ज्या घडामोडी आहेत किंवा जे काय सीन आहेत चांगले वाईट ते बघायला तुम्हाला भेटतील. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर नवीन आला असेल भावांनो तर सबस्क्राईब करा. चला भेटू पुढं, बघत राहा ब्लॉग कसा आहे, आवडल्यास नक्की कमेंट करा. जय महाराष्ट्र. मस्तपैकी नायट्रोजन घेतला भरून. उन्हाळ्यात टायर गरम होतात जास्त, त्यामुळे नायट्रोजन भरायला लागतं. झालं भरून आता फक्त टाकाटाक आता निघून जायचं. टायर नवीन टाकले त्यामुळं हवा बिवा चेक करून घेतली पूर्ण, ओके मध्ये झाला कार्यक्रम. भावानं बसवल्या थाळ्या बिळ्या, निघून जायचं आता. हॅलो भावांनो नमस्कार, आपण निघालेलो आता चाललोय कोचिनला. गावातून निघलोय तर भावाच्या दुकानावर थांबलेलो. राशन घ्यायचं होतं आपल्याला, ते घेतलं, आता निघतोय. तर निघालोय, चला बघू पुढची जर्नी लवकर चालू होईल, लगेच अपडेट येईल तुम्हाला. चला भेटू.
तर आपण आता पोचलोय कोल्हापूर बॉर्डरला, चेकपोस्टला. तर चेकपोस्ट पास करायचं आहे. आपल्या गाडीत काय ओव्हरलोड नाही वगैरे काय नाही, गाडीत जास्तीत जास्त पन्नास किलो माल आहे. आता पटकन चेकपोस्ट क्रॉस करून घ्यायचं, मस्तपैकी कर्नाटकची टीपी काढायची आपल्याला ऑनलाईन. दोन मिनिटं पुढे थांबायची, टीपी बी काढायची आणि निघून जायचं. ही बॉर्डर चालू झाल्यापासून ना जाम त्रास व्हायला लागला ओव्हरलोड गाड्या. पहिलं ना बरं वाटायचं, कारण आपल्या पन्नास शंभर किलो असतात ओव्हरलोड गाड्या कधी कधी बेंगलोरवरनं तिकडून आल्यावर. आता सध्या इकडून तर काय नसतंय आणि भरपूर दिवस झाला आपण भरत पण नाही ओव्हरलोड कधी आणि आपल्याला आलेलं पण नाही. आपलं नशीब चांगलं आहे, ओव्हरलोड कधी येत नाही आपल्याला.
ते बघूया, भावना आलं आता काट्यावर गाडी घातली. पुढचा टँकर पास झाला की आपलीच घालायची आहे. बघूया आपल्या गाडीत किती माल आहे. एकोणीसशे किलो आपली खाली गाडी आहे. पण आता माल किती आलाय बघूया, आपल्याला कसं समजून जाईल लगेच किती माल येतोय. त्या काट्यावरती समजून जातं बाबा किती माल आहे काय आहे, कळून जातं लगेच. एमटीचं वजन एकोणीसशे आहे आपलं. बघूया आता किती येतंय टोटल, किती येतंय कळतं लगेच आपल्याला. धडधड धडधड आहे टोटल. आपलं वजन बघा आलं आप माझ्या व-, माझ्या वजनासकट. तोपर्यंत कुणीतरी मागणं बघा गाडी चढवली. येड्या बोड्याचं आहे ते. गाडी घातली का मागणं? येडा आहे ते, अर्धवट आहे का? हे नवीन असतात ते शिवाली, त्यांना काय घंटा माहित नसतं. अरे पिछे ले पिछे, अरे पिछे ले, त्याला चापटो जरा, त्याशिवाय तो घेणार नाही. भावानो बघू शकता चेसीवाली येड्या बोड्याची. आपल्या गाडीत वजन दोन दोन टन अठ्ठ्याण्णव माझ्या वजनासकट. शेट तीन टनाचे अठ्ठावीसशे. आपला आलंय दोन टन नव्वद किलो. काटा घेतो काकांच्याकडनं, घ्या. येड झाले त्यांना काय माहित नसतं. चला काटा करून फायनली आपण निघलोय आता. काटा घेतला त्यांच्याकडून, काटा परची. दोन टन नव्वद किलो आलाय, म्हणजे त्यातलं आपलं माझंच वजन आहे पंच्याहत्तर किलो माझंच वजन आहे. म्हणजे आपलं किती आलं बघा, दोन टन नव्वद. ही पावती आहे, इथे एंट्री वगैरे घेतात. थांबा जरा बंद करतोय, तर बोंबलेल तो माझ्या नावानं. आता आपण टिपी काढतोय, टिपी काढायला लागणार आहे आपल्याला, कारण आपली टिपी बहुतेक संपली, मी चेक नाही केलेली. जर असेल तर नाही काढायची, जर संपली असेल तर काढावी लागेल. दोन मिनिटात ऑनलाईन आपण काढतो, काय विषय नाही, ती काढायची अवघडही नाही. आलेलो आहे, राशन पाणी घेतलंय बघा मस्तपैकी, काय टेन्शन नाही. भाकरीचं थापीच्या थापी घेतले, खाऊ दे किती पण, आता टेन्शन नाही. आता मस्तपैकी निघायचं आज, चालवायची गाडी आज भरपूर. मला संध्याकाळपर्यंत मेंगलोरला पोचायचं. मेंगलोरहून आज नाईटला गाडी उचलायची, अर्ध रनिंग तरी क्रॉस करायचं. उद्याचा दिवस आहे आपल्याला, परत उद्याची रात्र आहे आणि मग पोचायचं आपल्याला सोमवारी सकाळी सकाळी. त्यामुळे काय विषय नाही, असा अर्जंट डिलिव्हरी वगैरे असं काय नाही आपल्याकडे नसतंच. मुळात आपण तसलं भरतच नाही, झमेला नकोच. तर बघू आता कसं कसं. आणि माझी जरा भाषेत जरा चेंज झालाय, जरा समजून घ्या, ते भाषेचं लपडे. आता मला वाटतं होईल दोन तीन दिवसात चेंज होईल. ते कसं असतं जरा सोबत माणसं जरा त्या ह्याची असली ना, मग तशीच भाषा बोलतो मी. ते काय माझं वैशिष्ट्य काय माहिती, आता बघू कसं कसं.
भावानो, हा नवीन ब्रिज चालू झाला बघा घटप्रभाचा. हा भरपूर दिवस काम चालू होतं या रोडचं आणि हा आता ऍक्च्युली झालाय चालू. नजारा बघा काय दिसतोय खतरनाक, काय भारी सीन आहे राव. असाच कॅमेरा फिरव फिरव बघितलं तर हा सीन दिसला, लय खतरनाक दिसतोय सीन. तर भावांनो, ब्रिजचं काम कंप्लीट झालंय आता. भरपूर दिवस झाला रखडला होता हा ब्रिज आणि आता झालाय चालू. मस्त असा ब्रिज बनवलाय. नदीला पाणी जरी आलं पावसाळ्यात तर पहिलं वर यायचं ब्रिजवर, आता काही विषयच नाही यायचा बघा. नादच करायचा नाही, नाद्या बाद. जस्ट आपण आता बेळगाव पास करून बागेवाडीच्या टोलवरती आहे. आता इथून आपल्याला थोडंसं पुढं जाऊन इथून राईट घ्यायचा होता, पण सगळी बोलली की रोड खराब झालाय त्यामुळे का तिकडून जायला नको. मग आता आपण हुबळीवरून निघणार आहे. हुबळीला हुबळीला नाही जाणार, हुबळीच्या पहिल्याच लेफ्ट मारून कलघाटकी मार्गे डायरेक्ट आपण yellapur ghat उतरून खाली उतरणार आहे. तर आता निघालो इथून. इथं थोडंसं फ्रेश वगैरे झालो आणि लस्सी वगैरे पेली. एनर्जी ड्रिंक घ्यायची होती पण आज उपवास आहे त्यामुळं लस्सी पिली आणि म्हणलं आता निघावं. आता निघतो इथून. आता निघून आता काय रात्रीचाच प्रवास आहे त्यामुळे जास्त शूट होणार नाही. तर भावांनो बघत राहा इथून पुढं. जय महाराष्ट्र.
तर yellapurचा घाट उतरून खाली थांबलो आपण जेवायला. राजस्थानी धाबा आहे बघा, जेवण इकडं टॉपचं मिळतंय, जेवूया म्हणलं.
मग जेवायला थांबलो राजस्थानीवर बघा. मस्तपैकी असे शेव भाजी दुधामध्ये घेतली, रोट्या. मध्ये आता मस्त असं जेवण करू. जेवण करून आता झोप आले डोळ्यावर, आता इथंच झोपायचं प्लॅनिंग आहे. आता बघू कुठं जाऊन कुठं करू. मस्त असं हॉटेल आहे राजस्थानी. मामा आहेत पुण्याचे भेटलेत बघा. जेवायला थांबलोय सर, जेवा जेवा. हॉटेलवर थांबलेलो होतो तिथं बघा श्रीरामांचं असं प्रतिकृती मंदिर आहे, नादखुळाचं मंदिर आहे बघा. कडक बनवले यांनी, दिसताना मग भारी दिसते ते एकदम नादच खुळा. बघा थर्माकॉलमध्ये माझ्या अंदाजानं, लाकडामध्ये लाकडामध्ये सॉरी, पण काय दिसतंय खतरनाक, नादच खुळा. आवडलं आपल्याला, मजा आली. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर सध्या आपण पोचलोय मुरुडेश्वर इथं. रात्री आपण राजस्थानी धाब्यावरती झोपलेलो. अं, रात्री आपण एक वाजता झोपलेलो, सकाळी पाच वाजता उठून तिथून निघलोय. आता वाजलेत सहा, आलो इथं फ्रेश वगैरे झालो. इथं असं पब्लिक टॉयलेट वगैरे असतं टोल नाक्याचं, तिथं फ्रेश झालो. आता इथं पुढं चहा वगैरे घ्यायचा आणि आता पुढची जर्नी चालू करायची. अजून आपल्याला सहाशे किलोमीटर जर्नी आहे. आता हा फोर लाईन मँगलोर पर्यंत आहे, तिथून पुढं मग सिंगल रोड लागतो. त्या सिंगल रोडनं थोडासा त्रास होतो दिवसा चालायला, त्यामुळे आपण संध्याकाळी चालणार आहे. दिवसभर काय रनिंग होता होईल तेवढं करेन. अजून एक तीनशे किलोमीटर रनिंग करेन आपण, त्याच्यानंतर मग साईडला घेऊन थांबेन. संध्याकाळी आठ नऊच्या नंतरच काढेन, म्हणजे जेणेकरून ट्रॅफिक नसतं रोडला आणि निघून जाता येतं सनसन. तर बघूया मित्रांनो, आता चालू करूया जर्नी आपली पुढची. दिवसभर आता जे काही बीच वगैरे भेटतील ते तुमच्याशी मी शेअर करेन.
तर बघत राहा असंच. जय महाराष्ट्र भावांनो. आपण आलो बघा उडपीच्या बीचवर. हा बीच आहे, पण नादखुळा असा नजारा आहे बघा कसं दिसतंय. असं आता आपल्याला दिवसभर आता इथून कोचीनपर्यंत असं समुद्राच्या कडेकडेनं जायचंय. मंगलोरच्या पुढे गेले की परत आता समुद्र किनाराच आहे आपल्याला टोटल. असंच राहणार. बघा काय दिसतंय म्हणलं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवावा. असं दिसतं बघा नादखुळा आणि गणपतपुळा. गणपतपुळ्यासारखाच आहे. कसल्या लाटा आहेत इथे. खाली काय आपण गेलो ना, ती माती घुसती पायात आणि परत गाडीत जाते आणि ती माती काय गाडीतनं निघत नाही, म्हणून आपण काय गेलो नाही खाली. तर बघा कसं दिसतंय. वरूनच म्हटलं घ्यावा एक फोटो एक काढायचा होता, म्हटलं काढून घेतला. कसं दिसतंय बघा नादखुळा. टू एक्स न दाखवतो तुम्हाला कसं दिसतंय. कसं आहे सीन. नादखुळा एक नंबर, पैसे फिटे वापर. सगळे फोटो वगैरे काढायला जातात लोक खाली. आपण काय गेलो नाही, नाश्ता केला इथंच आणि आता इथून निघतोय. चला बघत राहा. तर नमस्कार मित्रांनो, आपण पोचलोय आता मेंगलोरला. गाडी डिझेल टाकायला लावले बघा.
झालं गाडीचं डिझेल बिझेल टाकून फुल. मेंगलोरला पोचलोय आता. इथून निघायचं जरा थोड्या वेळानं. आता काय सगळं गरम पुढे गाडी थांबल्या, तिचा एक विषय झालाय, तो तिथं जाऊन करायचा आहे. आता बघूया. आता पोचले बघा आता इथे डिझेल बिझेल मस्तपैकी टाकलं गाडीत, टाकी फुल करायचं चालू आहे. कारण कर्नाटकमध्ये डिझेल स्वस्त आहे ना, पुढे डिझेल महाग आहे, त्यामुळे इथं डिझेल टाकून टाकी फुल करून माहीला जायचं. माहीला स्वस्त भेटतं, पण आपलं केरळामध्ये महाग आहे डिझेल. माही पॉंडिचेरी लागतं तिथं स्वस्त आहे. आता चालले टाकी फुल करायची, टाकी फुल करतात मॅडम.
झाली की फुल निघून जायची इथनं. झाली आता आपली गाडी लावले बघा. भारत शिवाय आपण टाकत नाही कुठं डिझेल. टाकलं फुल केले टाकी, मॅडम करतात फुल. तर बघा मेंगलोरला इथं एम आर पी एल म्हणून इथं डिझेल तयार होतं. इकडे डिझेल स्वस्त आहे जरा, पैशामध्ये फरक असतो कर्नाटकमध्ये जास्त, बाकी काय नाही. टाकला आता डिझेल टाकी फुल केली बघा. आता निघतो इथून. पुढं गाडी थांबली केरळा बॉर्डरला, तिथं जाऊन थांबायचं आहे. बघा डिझेल आपण निपाणीला फुल केलं होतं, तेवढ्यात आता इथं तेहतीस लिटर बसले, एकोणतीस पॉईंट बेचाळ बसले इथं. तर कर्नाटक पास केलं, केरळामध्ये महाग आहे डिझेल जरा. तर निघतो इथून, लावलं लॉक, मारायची कल्टी आता. चल.
तर भावांनो, व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा आणि जर नवीन असाल भावांनो तर शंभर टक्के सबस्क्राईब करून तेवढं जावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल.